Amad Nagar नमस्कार मी राणी कास्तीवाल एटीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत आमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास नगर दक्षिण लोकसभा मतदार संघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असून सुजय विखे आणि निलेश लंके अशी ही लढत पाहायला मिळणार आहे अतिशय अटीतटीच्या होणाऱ्या या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय दरम्यान काल बावीस एप्रिल रोजी भाजपचे उमेदवार सुजय विखे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या समवेत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय तर आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार निलेश लंके यांनी अतिशय साध्या पद्धतीने गाजावाजा न करता आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय या दरम्यान त्यांच्या सोबत पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मात्र या प्रसंगी कुठलेही मोठे नेते लंके यांच्यासोबत अर्ज भरण्यासाठी नव्हते <गणीवारा>

हनुमान बनलेला आहे हनुमान रायाला असं काय बळ मला त्या ठिकाणी येऊ दे की या मतदारसंघातील गेल्या कुठे वर्षापासून प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुझ्या ताकदीची आवश्यकता आहे तुमच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे या मतदारसंघातील दिन दुबळ्या गरिबांची आसू पुसण्यासाठी आपल्याला या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्यासाठी आज या निवडणुका सामोरं जात आपल्याला गदा भेटले दोन गदा भेटायला हनुमान जयंती आहे निवडणुकी समोर दोन गदा भेटले अरे मी हनुमान भक्त आहे हनुमान भक्तालाच गदा मिळणार नाही का कोणाला ना गदा मिळणार का सर्वसामान्य जनतेची गदा आहे मी टाक सर्वसामान्य जनतेची गदा आहे आणि गदा कोणाला दिली जाते माहिती हनुमान नारायणची गदा आणि ती कोणाला दिली एका पैलवानाला दिली जाते रावणाच्या पैलवाना रावणाचे दहन करा पैलवान म्हणून उतरले अरे पैलवानच आहे मी साथ खेलो मला काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांनी टीका केली सभेतून नागरिकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी निश्चय करावा आणि महाविकास आघाडीच्या रावण रुपे लंकेचं धन काय असतं साहेब कुठलाही नेता आला तर त्या व्यासपीठावर त्याच्या पक्षाची बाजू मांडत असतं विरोधकांच्या थोडंफार टीका करायची म्हणजे टाळ्या टाळ्याबाजूच्यात लोकांची ही भावना असते म्हणून ते बोलत असतात त्या गोष्टीला उत्तर द्यावंचं असं काय नसतं ते कुठल्या भावनेने म्हणले हे पण मला माहिती आहे पुढची दहा दिवस महत्वाचे कोण येणारे काय सभा आता येणार आहे ना सगळ्यात महत्वाचं आहे आपलं चिन्ह घराघरापर्यंत प्रत्येकाच्या मनामनात चिन्ह गेलं पाहिजे की पुढं सगळ्यात महत्वाचं आव्हान असणार आहे दुसरी काय रणनीती दुसरी काय असता जायचं लोकांना चिन्ह सांगायचं ही निवडणूक काय आवश्यकता उमेदवार अर्ज भरलाय एकदम साधेपणाने भरलाय कोणत्याही शक्ती प्रदर्शन आपण अर्ज केले नाही साहेब तुम्ही उभे किती गोष्ट आता महा बहिण सांगा ना मग अशी आपले बाईटवाले काही आपले सहकारी मला म्हणतो ते वाईट द्या म्हणलं थोडं पुढं चालत लोक लिहून येईल एवढे उष्णता आहे एवढ्या उष्णतेनं आपण लोकांना बोलवायचं आज हनुमान जयंतीचे प्रत्येक गावात कार्यक्रम आहे धार्मिक कार्यक्रम आहे आणि लोकांना आपण विठीस धरायचं हे करण्यापेक्षा आपलाच अर्ज शांततेने भरला पाहिजे ना आपण समाजाला अडचण होईल असं नाही करायचं काही अर्ज भरायला काय आपण लोक गोळा करायचं म्हणलो काय मला काही लोक भाडे द्यावं लागायचं काय काय लोक इकत आणावं लागतात आप काय आपल्या लोकांनाही आव्हान केलं तर असतं तरी लोक आले असतात तरी बघा ना हे कोणाला नुसतं व्हॉट्सअपला टाकलं आपण उद्या अर्ज भरतोय हे किती हजारो लोक आहे ना हे तो आम्हाला ताकद आहे ना एकंदरीत शरद पवारांनी देखील सभेच्या वेळी सांगितलं होतं की कुणाला थांबवण्यासाठी कुठेतरी महायुतीच्या उमेदवारांनी उद्योजकाचा वापर केला त्यांच्याकडे उद्योजक वाटलं होते कसं बघतं की साहेब ही निवडणूक पहिल्या दिवसापासून धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही निवडणूक आपल्याला पाहायला हा बळाचा वापर करणारच आहे ना आर्थिक ताकदीचा वापर सत्तेचा गैरवापर या ठिकाणी केला जाणारच आहे सगळ्यांचं की बाकीत मी आधीच सांगितलं होतं तुम्ही पा निवडणूक सुरू झाल्यानंतर माझ्यावर काय टीका केली निलेश लंके गुंड आहे निलेश लंके गुंडगिरी त्याची मोडून काढू आता मी गुंड आहे का नंतर काय आरोप केला निलेश लंकेला कुठं इंग्रजी वाचता येईल का नाही अशा धनशक्तीचा प्रत्येक ठिकाणी वापर केला जातो आता कुठला आस्र राहिले उद्या एखादा चारित्र्याचं चा पण आसर बाहेर काढणार ते त्यांना कुठलं गोष्ट नाही राजकारण राजकारणाच्या पद्धतीने खेळा ना कुठं तुम्ही गुंडगिरी बोला कुठे इंग्रजी बोला कुठं चारित्र बोला ही पद्धती का लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायची ऐका ना काल मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्र्यांचं मी काय ऐकलं नाही आणि काय तसं वाटत असं तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलू शकतो ना त्यांचे माझे खूप चांगले संबंध आहेत ना त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या माझ्यात तुम्ही काय विकृष्ट निर्माण करायचं काय कुणी कारण काय आणायचं काय कारण नाही कारण मी मुख्यमंत्री काय आहे मी जवळ केलं ना त्यांचे माझे संबंध समोर हो सर्वसामान्य जनता म्हणजे नोविलंके बरोबर आहे ना तसेच म्हणले मुख्यमंत्री पण ती तुम्हाला ऐकायला प्रतिनिधी अनुल शेख एटीबी न्यूज अहमदनगर